श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की वैभवलक्ष्मीचे व्रत कसे करायचे, किती किती शुक्रवार पकडायचे, कसं उद्यापन करायचं, पूजा मांडणी काय, ते सर्व सांगणार आहे. पण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी स्वतः अनुभव घेतलेत लक्ष्मी मातेच्या व्रताचे, वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताचे मी स्वतः अनुभव घेतलेत. दोन हजार सहामध्ये मी हे व्रत केले, त्यानंतर लग्न झालं पुन्हा केलं होतं आणि त्याचं उद्यापन पण केलेलं आहे. आणि मला काय अनुभव आले, मी कशासाठी केलं होतं, मला फळ मिळालं मिळालं की नाही, ते सर्व गोष्टी मी सांगणार आहे. पण त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. आत्ताच्या व्हिडिओत फक्त मी पूजा मांडणी कशी करायची, किती शुक्रवार पकडायचे, उद्यापन कसं करायचं आणि कशासाठी हे व्रत करायचं एवढंच सांगणार आहे. माझ्या अनुभवाचा मी दुसरा व्हिडिओ बनवेन. तर हे पुस्तक तुम्ही बघताय, हे दोन हजार सहापासून पुस्तक आहे माझ्याकडे. थोडं फाटलेलं आहे इथं, पण मला काही हे टाकू देऊ वाटत नाही, मी अजून ठेवलेलं आहे. बघू परत जे पाण्यात वाहता येईल. पण हे मी आता पिशवीत घालून ते वरती देवाचं सामान ठेवलं त्यामध्येच ठेवलं होतं वरती, नाही तर हे माझ्या मंदिरात असायचं नेहमी. पण आता मला माहिती सांगायची आहे, त्यासाठी मी हे पुस्तक काढलेलं आहे. हे वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे, मी हे वापरलेलं आहे आणि मी हे उपवास केलं, मला त्याचं निश्चितच फळ मिळालं होतं, मिळालेलं आहे. आणि मी हे उपवास केलं तर मी माझ्या एका फ्रेंडलासुद्धा सांगितलं होतं, तिला तर पहिल्या शुक्रवारी अनुभव आला होता. तेही अनुभव मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, ते दुसरा व्हिडिओ बनवणारच आहे. आताच्या व्हिडिओत पूजा मांडणीचं ते सांगू पटकन. हे वैभवलक्ष्मीचे व्रत आहेत ना, हे आठ लक्ष्मी आहेत. हे वैभवलक्ष्मीचे व्रत ना तुम्ही कोणत्याही गोष्टी कशासाठीही करू शकता. शिक्षण तुमचं पूर्ण करायचं असेल किंवा तुमच्या घरातलं एखादं सोनं हल हरवलं असेल, ह्या पु पुस्तकामध्ये ना कथा आहेत, म्हणजे लॉटरी लागलेली किंवा हरवलेला हिरा सापडला, हरवलेले सोने सापडलेले, लग्न जमत नव्हतं म्हणून धंदा बसला होता, व्यवसाय चालत नव्हता, त्यामुळे वैभवलक्ष्मीचे व्रत केल्यामुळे, उपवास केल्यामुळे धंदा चालायला लागला. ह्या गोष्टींचं माहिती दिलेली आहे, सर्वांना अनुभव आलेले, ते अनुभव ह्या पुस्तकात सांगितले गेलेले आहेत. तर तुम्हाला मी ना पूजा मांडणी कशी करायची ती सांगते. तुम्हाला ना आता मार्गशीर्ष महिना आहे, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यापासून ना शुक्रवार चालू करू शकता. वैभवलक्ष्मीचे शुक्रवार तुम्ही चालू करू शकता मार्गशीर्ष महिन्यापासून. तर आता मार्गशीर्ष महिन्यानंतर तुम्ही अकरा गुरुवार, अकरा शुक्रवार करायचे आहेत. अकरा शुक्रवार करू शकता किंवा एकवीस शुक्रवार करू शकता, एक्कावन्न करू शकता, एकशे एक करू शकता. एवढे शुक्रवार तुम्ही करू शकता. कमीत कमी अकरा शुक्रवार तरी तुम्हाला करायचेच आहेत वैभवलक्ष्मीचे.
पूजा मांडणी खूप सोपे आहे. तुम्ही ज्या दिवशी उपवास आहे, शुक्रवार आहे, त्या दिवशी लवकर उठायचं आहे आणि जेव्हा दिवसभरात तुम्हाला जेवढं जप जप करता येईल, नामस्मरण करता येईल माता लक्ष्मीचं तेवढं करायचं आहे. तुम्हाला जप करायचं आहे, जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी असं दिवसभरात जेवढ्या वेळा बोलता येईल तेवढ्या वेळा बोलायचं आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला वैभवलक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. जिथं पूजा करणारे पूर्वेकडे तोंड करून बसा, जिथे पूजा करणारे नाही तर तुमचं जे मंदिर आहे तिथं बसा, तिथे पूजा मांडणी करा. जिथं पूजा करणार तिथं स्वच्छ कपड्याने पुसा, रांगोळी काढा, रांगोळी हळदी कुंकू हा स्वच्छ पाट ठेवा, पाटावर स्वच्छ कपडा ठेवा आणि कपड्यावर ना तांदळाची रास काढा, थोडं तांदूळ ठेवा, त्याच्यावर तांब्या भरलेला पाणी भरलेला तांब्या ठेवा. तांब्याचा तांब्या ठेवू शकता, स्टीलचा तांब्या ठेवू शकता, कोणता तांब्या असेल तो तो त्याच्यावर ठेवा, पाणी भरलेला ठेवा, त्यावर एक वाटी ठेवा आणि वाटीत सोनं ठेवा. सोनं असेल तर सोनं ठेवा, नसेल तर चांदी ठेवा, चांदी नसेल तर एक रुपयाचं नाणं असेल ते ठेवा आणि एखादं लाल फूल असेल तर ते वाटीत ठेवा, नसेल तर काही हरकत नाही, हळदी कुंकू वाहा. आणि तुम्हाला ही पूजा मांडणी केल्यानंतर पू पूजा कथा वाचायच्या आधी तुम्हाला ना जे पुस्तक आहे वैभवलक्ष्मीचं, त्या वैभवलक्ष्मीच्या पुस्तकावर ना श्रीयंत्र दिलेलं आहे, त्याच्या पाया पडायचे आधी. त्यानंतर तुम्हाला आठ लक्ष्मीची रूपं दिले आहेत, आठ लक्ष्मीची फोटो दिले, त्यांच्या पाया पडायचे. धनलक्ष्मी माता जे श्री धनलक्ष्मी मातेचा फोटो आहे, गजलक्ष्मी मातेचा फोटो आहे, ज श्री गजलक्ष्मी मातेचा फोटो आहे, श्री आदिलक्ष्मी मातेचा फोटो आहे, श्री वीर वीरालक्ष्मी मातेचा फोटो आहे, ऐश्वर्यलक्ष्मी मातेचा फोटो आहे, धनलक्ष्मी मातेचा फोटो आहे, धान्यलक्ष्मीचा मातेचा फोटो आहे, संतान लक्ष्मी मातेचा फोटो आहे. ह्या आठ लक्ष्मी मातेंना तुम्हाला नमस्कार करायचा आहे, श्रीयंत्र श्रीयंत्राला नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती वाटी ठेवली आहे, त्याच्यात सोनं आहे ना, ते ठेवल्यानंतर तुम्हाला ना लक्ष्मी मातेचं स्तवन म्हणायचं आहे. लक्ष्मी मातेचं स्तवन पण त्या पुस्तकात दिलेलं आहे, तरी मी तुम्हाला सांगते. या रत्कांबुज वासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी या रत्का रुधी रंबा रुधी रंबा हरिसखी या श्रीमनोदिनी या रत्नाकर मंथना प्रकीर्त विष्णू सेवा घेणी सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच्या पद्मावती. याचा भावार्थ असा आहे की जे लाल कमळात वास्तव्याची शोभादायक याची प्रचंड तेज किरणांनी युक्ताची संपूर्णपणे लाल याची अरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी समुद्र मंथनातून प्रकट झाल्याची स्वतः विष्णूची पत्नीची कमळातून जन्मली आहे, जी अतिशय पूज्य आहे, असे लक्ष्मीदेवी माझे रक्षण कर, असे या स्तवांचा अर्थ आहे. आणि हे तुम्हाला पूजा करायच्या आधी, कथा वाचायच्या आधी एवढं सर्व करायचं आहे. श्रीयंत्राच्या पाया पडायचे, आठ लक्ष्मी मातेच्या पाया पडायचे, हे स्तवन बोलायचं आहे. मगच ती कथा वाचायची. कथा दिलेली आहे पुस्तकामध्ये, त्या वाचायच्या आहेत. कथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायचे. आरती केल्यानंतर तुम्हाला जो नैवेद्य आहे ना, तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा नंतरला तुम्ही जेवणार असेल तर जेवताना जेवण जो जेवण बनवणार आहे ते नैवेद्य ठेवा देवीसमोर आणि परत तोच नैवेद्य तुम्ही ग्रहण करू शकता.
आणि जर तुमच्याकडे गाई वगैरे आले असतील तर त्या गाईला पण तुम्ही चारू शकता, नसेल तर ते स्वतः नैवेद्य खावा तुम्ही. ही अशी सो छोटीशीच पूजा मांडणी आहे. ह्या व्रताविषयी जे काही नियम आहेत ते नियम तुम्हाला सांगते. हे व्रत ना कोणीही करू शकतं, स्त्री करू शकते, सौभाग्यवती करू शकते, कुमारिका करू शकते, पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना ना पूर्ण श्रद्धेने करायचं आहे, पवित्र भावनेने करायचं आहे, तरच ह्या फळा व्रताचं फळ लवकर मिळतं. नाही तर आपल्याला करायचं म्हणून करायचं नाही, कंटाळा येतो व्रत करताना तरीही आपण करतो, तर असं करू नका, त्याचं फळ अजिबात मिळत नाही. ब श्रद्धेने आणि पवित्र भावनेने केलं तर तुम्हाला ह्याचं फळ लवकर मिळे मिळेल, प्रचिती लवकर येईल. आणि हे जे आपल्याला अकरा शुक्रवार करायचे आहेत किंवा एकवीस शुक्रवार करायचे आहेत हे उपवास, किंवा तुम्हाला एकावन्न एकशे एक करायचे तेवढं तुम्ही करू शकता, पण कमीत कमी अकरा शुक्रवार तरी तुम्हाला हे व्रत करायचंच आहे. पूजा मांडणी पण तुम्हाला मी सांगितली. म्हणजे पाट स्वच्छ ठेवून, तांदळाची रास ठेवून, तांब भरलेला तांब्या ठेवून, वाटी ठेवून त्याच्यावर आपल्याला सा सोनं चांदी किंवा एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि पूजा करायची आहे. पूजेच्या आधी आठ लक्ष्मी माते त्यांच्या त्यांना नमन करायचं आहे, श्रीयंत्राला नमन करायचं आहे, लक्ष्मी स्तवन बोलायचं आहे, त्यानंतर कथा वाचायची आहे, त्यानंतर तुम्हाला आरती म्हणायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, पाया पडायचा आणि तो नैवेद्य तुम्हाला तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवू शकता, शिरा बनवू शकता, खीर बनवू शकता नैवेद्याला, किंवा तुम्ही तुमच्या जेवणाचा नैवेद्य दाखवला, तात्पुरतं खडी साखर ठेवा पूजा मांडणी केल्यानंतर. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी जेवायच्या आधी जेवण बनवलं तर जेवणाचा नैवेद्य टाक दाखवा आणि तो तुम्ही स्वतः ग्रहण करा किंवा गाई असेल तर गाईला द्या. आणि ह्याचं उद्यापन तुम्हाला सांगते, अकराव्या शुक्रवारी तुम्ही उद्यापन करू शकता. अकराव्या शुक्रवारी तुम्ही संध्याकाळच्या टायमाला पूजा मांडणी करायची आणि सात सवाष्णींना बोलवायचं. तुम्ही स्वयंपाक केला असेल जेवणाचा तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही खीर किंवा काही गोड प्रसाद केला असेल तरीही चालेल, पण तुम्ही जेवण बनवलं तर अतिउत्तम, जेवून जातील त्या बायका सवाष्णी तुमच्या घरून. तर तुम्ही त्यांना बोलवायचं आहे सात जणींना, कमीत कमी सात जणींना बोलवायचं. तुम्ही अकरा जणींना बोलू शकता, एकवीस जणींना बोलू शकता, जेवढं तुमच्याने होईल शक्य तेवढ्या जणांना तुम्ही बोलू शकता. प्रसाद करायचा आहे, खिरीचा प्रसादही चालेल किंवा तुम्ही जेवण दिलं तर चांगलंच आहे. त्यांना बोलवायचं आहे, त्यांचं पाय धुवायचे आहेत, पायाला हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यांना हळदी कुंकू व्हायचं, हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना प्रसाद द्यायचा आहे. प्रसाद दिल्यानंतर तुम्हाला वैभवलक्ष्मी मातेचं एक एक पुस्तक द्यायचं आहे, एक फळ द्यायचं आहे, केळे द्या, पुस्तक द्या, फूल द्या, हे तुम्ही देऊन उद्यापन अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला जर ह्या ह्या तुम्ही वैभवलक्ष्मीचा उपवास करूनसुद्धा तुम्हाला प्रचिती आली नसेल, ज्या कारणासाठी तुम्ही उपवास केला आणि त्याचं फळ तुम्हाला मिळालं नसेल, तर पुन्हा तुम्ही उद्यापन केल्यानंतर तीन महिन्यांनी नं पुन्हा तुम्ही हे व्रत चालू करू शकता. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फळ मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हे व्रत करू शकता. उद्यापन झाल्यानंतर तीन महिने तीन महिन्यांनी पुन्हा हे चालू करू शकता शुक्रवार धरायचे. आणि ही एवढी सो साधी सोपी पूजा मांडणी आहे आणि ह्याचं फळ पण लवकर मिळतं. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा, कारण की मी घेतलेला आहे आणि मला चांगले अनुभव आलेले आहेत. मी कशासाठी केलं तेही तुम्हाला अनुभव नक्की शेअर करेन. आणि जर तुम्ही एखाद्या शुक्रवारी बाहेर जाणार असाल तर तो शुक्रवारी तुम्ही उपवास पकडायचा नाही. उपवास पकडला तरी चालेल, पण तुम्ही तो उपवास गृहीत धरायचा नाही. तुम्ही जो अकरा शुक्रवार करणार आहे त्यामध्ये तो मोजला जायचा नाही. जर तुम्ही एखाद्या दिवशी बाहेर जाणार असाल तर तो शुक्रवार तुम्ही गृहीत धरायचा नाही, मोजायचा नाही, कारण की आपण उपवास पकडल्यानंतर आपल्याच घरी जेवायचं असतं. त्यामुळे जर तुम्ही बाहेर असणार आहे तर तुम्ही तो उपवास पकडू नका. आणि जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल, सुतक असेल तर ते शुक्रवार पकडले जाणार नाहीत. माझं सांगते, मी उद्यापन लग्न झाल्यानंतर मी शुक्रवार पकडले होते, तर मी उद्यापन केलं होतं. तर मी सवाशीण बायकांना बोलवलं होतं, तर त्या टायमाला मी त्यांना वैभवलक्ष्मी मातेचं एक पुस्तक, केळं, फूल, नारळ आणि ब्लाऊज पीस ह्या असं त्यांना देऊन उद्यापन केलं होतं आणि जेव जेवण बनवलं होतं. तर मी असं उद्यापन केलं होतं. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही उद्यापन करा. तुम्हाला जेवणाचं नसेल एवढं जणांचं जमत तर कमीत कमी खीर करून तरी उद्यापन करा. आणि पण तुम्हाला ह्या पुस्तकाची एक एक प्रत द्यायचीच आहे, काही करून एक प्रत द्या, एक फळ द्या. फूल द्यायला जमलं तर फूल पण द्या, नसेल जमलं तर एक पुस्तक आणि एक फळ द्या आणि खीरचा प्रसाद बनवा, तेही चालेल. वैभवलक्ष्मीचे उपवास तुम्ही लक्ष्मीप्राप्तीसाठी नक्की करू शकता. त्या त्यासाठीही खूप फळदायी व्रत आहे, तुम्ही नक्की करून बघा. मार्गशीर्ष महिन्यापासून तुम्ही शुक्रवारला सुरुवात करू शकता. अकरा शुक्रवार करा आणि अनुभव घ्या आणि तुमचे अनुभव मला नक्की सांगा. आणि ह्या कथेमध्ये, ह्या पुस्तकात एक कथा आहे, शिलाची कथा म्हणून. तिच्या आयुष्यात सर्व चांगलं चालू असताना, तिचा नवरा चांगला असताना, ते दोघं ऐश्वर्या आरामात असतात. ऐश्वर्या भरपूर असतं त्यांच्याकडं, कोणाची ना वा कुणाला वाईट बोलत नाही, काय नाही, सर्व चांगलं चाललेलं असताना सुद्धा कर्माचा फेरा फिरतो म्हणतात ना, तसं त्यांच्या आयुष्यात घडतं. आणि तिचा नवरा वाईट संगतीला लागतो, वाईट नादाला लागतो, जुगार सट्टा ह्या नादात लागतो आणि सर्व वैभव त्यांचं त्याच्यामध्ये निघून जातं. मग ती एके दिवशी दर शुक्रवारी मंदिरात जात असते तेव्हा मग गी भजन गायला, तर ती तिचा नवरा असा करत असल्यामुळे तिला लाज वाटत असे आणि ती जात नसे, मंदिरात जायचं टाळाटाळ करायची, बाहेर जायला टाळाटाळ करायची. मग एक वृद्ध ब्रा वृद्ध स्त्री त्यांच्या घरी येते. ती खूप वयस्कर असले तरी तिच्या चेहऱ्यावर खूप तेज असतो. शिलाला तिला बघून खूप बरं वाटून खूप आनंद होतो, पण तिला जाणवत असतं की मी हिला ओळखते, पण तिला आठवत नसतं शिलेला. तर मग ती म्हातारी वृद्ध स्त्री असते, ती सांगते की आपली दर शुक्रवारी तिथं भेट होते, तू गीत गायला येते, भजन गायला येते, पण आता हल्ली तू येत नाही म्हणून मीच आली.
मग शीला तिला वृद्ध स्त्रीला सर्व सांगते, असं असं आहे म्हणून मी येत नाही. तर ती वृद्ध स्त्री म्हणजे साक्षात देवीच असते. ती त्या शीलाला ह्या व्रताबद्दल माहिती देते आणि हे व्रत करायला सांगते. आणि हे व्रत केल्यामुळे तिच्या पहिल्या शुक्रवारी ती तिच्या नवऱ्याला खडीसाखरेचा नैवेद्य देते. तेव्हा तिच्या नवऱ्यामध्ये खूप ब फरक पडत जातो, खूप बदल होतो आणि त्यांचं पहिलं गेलेलं ऐश्वर्य वैभव पुन्हा तिला प्राप्त होतं. अशी कथा आहे ह्या वैभवलक्ष्मीच्या पुस्तकात शिलाची. कोणी हे व्रत कोणीही हे व्रत करू शकतो, स्त्री पुरुष कुमारिका हे व्रत करू शकतात आणि त्यांना त्यांचं फळ नक्की मिळतं. आणि जरी तुम्हाला फळ मिळालं नाही तर तीन महिन्यांनी पुन्हा हे व्रत सुरू करायचं आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे व्रत तुम्ही करू शकता. आणि पण बहुतेक जणांचा अनुभव आहे, त्यांनी अकरा शुक्रवार केले, त्यामध्येच त्या प्रत्येकांना अनुभव आलेले आहेत. त्यांना प्रत्येकांना त्या अकरा शुक्रवारमध्येच फळ मिळालेलं आहे. काय काहींना तर पहिल्या शुक्रवारीच अनुभव आलेला आहे. हे वैभवलक्ष्मीचे व्रत आवर्जून करा, नक्की करा, अनुभव येतात. मी सुद्धा घेतला आहे. माझी पण इच्छा आहे की ह्या वर्षी पुन्हा आपण वैभवलक्ष्मीचे उपवास सुरू करावं. तर कदाचित मी केले तर पुन्हा करणार आहे. तर तुम्ही सुद्धा करा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.